नमस्कार मित्रांनो, आज आपण या मिरचीच्या प्लॉटवर आलो आहोत. हा घरी लावलेला प्लॉट आहे. बघा इथे दोन दोन मिरच्या, ह्या मिरच्या लागलेल्या आहेत, आता चालू झालेत. याला फुटवे बघा झाडाला कसे आहेत. जेवढे फुटवे जास्त तेवढ्या मिरच्या जास्त. तर आता हा 40 दिवसाचा प्लॉट आहे, बघू शकता तुम्ही. 40 दिवसामध्ये मल्चिंग टाकलं नाही आपण, विदाऊट मल्चिंग आहे. मल्चिंग टाकाय पाहिजे होतं, पण काही कारणास्तव मल्चिंग टाकलं नाही आहे. याच्यामध्ये आता आपण हे झाड असं हलवून बघितलं, रात्री पाऊस झाला आहे चांगलाच, त्याच्यामुळं पाणी अजून झाडांवर आहे. ह्यांना आता मिरची सेटिंग व्हायला लागली, फ्लॉवरिंगचं चालू झाले. 40व्या दिवसाचा असा हा प्लॉट आहे, बघू शकता. फुटवे चांगले निघले आहेत. सध्या तरी थ्रिप्स किंवा पांढरी माशी किंवा काय आळी याचा प्रादुर्भाव या प्लॉटवर नाही आहे. असा हा खूप मोठा प्लॉट नाही आहे हा, पण 10च गुंठ्याचा प्लॉट आहे, पण सेटिंग चांगली झालेली आहे. ह्याला आत्तापर्यंत 5 ते 6 स्प्रे झालेले आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण 2500 रोपं बसवलीत. 2500 रोपांमध्ये तुम्हाला सांगतो, 1 किलो जरी माल एका झाडाला निघाला तरी 2.5 टन माल इथं आपल्याला निघणार आहे. झिगझॅग पद्धतीने लावले. आता ह्या झाडाला काय झाले, याची मुळी ब्लॉक झाली का काय झाली काय माहीत नाही. वरनं शेंडे निघत आहे त्याचे हे, पण त्याच्यावर बुरशीचे, आता बुरशीचं औषध मारलं आहे मी. आणि ह्या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे, 40व्या दिवशी असा प्लॉट असण्यामागचं कारण आहे की मी ह्याला जवळजवळ 3 ड्रिंचिंग केलेले आहेत सुरुवातीच्या. ज्या ड्रिंचिंग बऱ्यापैकी शेतकरी करत नाहीत. आता हे बघा, काय काय ठिकाणी मिरची एक एक मोठी लागली. या मिरच्या तोडणं गरजेचं आहे, म्हणजे एकसारखं फ्लॉवरिंग परतच्या वेळेस एकसारखं फ्लॉवरिंग होईल. त्या तिथं बी एक मिरची लागली. असं बघून बघून जिथं जिथं एक एक मिरची, सिंगल सिंगल मिरची जिथं झाडाला लागली आहे ती आपल्याला तोडायची. आता हे थ्रिप्समुळं हे पानं अशी झाली होती, ह्याचा स्प्रे घेतला आहे आपण.
आता कवर झाली थ्रिप्स, आळी बी कवर झाली आहे सगळी. मग ह्या आळीनं खाल्लं होतं, हे पानं जे आहे ते आळीनं खाल्लं होतं. पण आता आळीचा आणि थ्रिप्सचा स्प्रे 2 दिवसापूर्वीच मी घेतला आहे. 40 दिवसाच्या मानानं प्लॉट कसा आहे, काय वाटतं तुम्हाला, कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही. पानं रुंद झाली आहेत आणि त्याचबरोबर आता ह्याला झाडांची हाईट, रोपं जेव्हा मी घेतली तेव्हा इथं रोपं अवेलेबल नव्हती, रोपं मिळत नव्हती. त्याच्यामुळं जशी मिळाली तशी मी रोपं घेतली. झाडांची हाईट खूप होती त्यावेळेस. हाईट जास्त असल्यामुळं फुटवे जे खालनं निघाय पाहिजे, आता हे वर पडलं आहे झाड, आता ह्या झाडाला आपण उभं करू, माती लावू जरा, असं माती लावून ह्याला सपोर्ट केला पाहिजे. हे बी झाड पडले जरा, ह्याला माती लावतो मी जरा, दाबतो म्हणजे हे उभं राहील. बघू शकता तुम्ही झाड, पानं कशी रुंद झालीत. झाडांच्या पानांच्या खाली थ्रिप्स, पांढरी माशीचा अटॅक असतो, पण पावसामुळे आता पानं स्वच्छ आहेत. हे बघा, आणि खालनं आता फुटवे फुटलेत, 1 2 3 4, इथे एक वर 5 असे फुटवे फुटत चाललेत. त्याला बी माल लागल. जवळजवळ सरासरी मला असं वाटतं, मी जास्त अपेक्षा ठेवली नाही आहे ह्या प्लॉटमधनं, की बाबा याला जर व्यवस्थित मल्चिंग करून आणि नियोजन जर अजून थोडं नियोजन चांगलं केलं असतं तर जवळजवळ 5 टनापर्यंत माल इथं 100% निघाला असता मित्रांनो. म्हणजे 2 किलो एका झाडाला 2 किलो मिरची तरी आपण उत्पन्न काढलं असतं. पण दाट झालं असं मला वाटतंय. हे बघा तुम्ही, ह्याच्यावर आत्ता सध्याच मी आळी थ्रिप्स कॉम्बिनेशनमध्ये औषध मारले, त्यामध्ये एक बुरशीनाशक मिक्स केलं होतं. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये एक मायक्रोन्यूट्रिएंट, चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट मी वापरलं, प्लस एक ग्रोथ हार्मोनसुद्धा वापरलं होतं मी. आता ह्याची वाढ बघा कशी झाली. <clears throat>